तर सुरुवातीला मोठी बातमी, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आणि महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना भेटणार आहे. या भेटीसाठी sharad pawar, raj thackeray, uddhav thackeray, हर्षवर्धन सकपाळ, शेकापचे jayant patil, रईस शेख आणि varsha gaikwad उपस्थित राहणार आहेत. मतदार यादीतील त्रुटी, नावं गळती, चुकीच्या नावांची दुरुस्ती यासह विविध मागण्यांसाठी हे शिष्टमंडळ भेट घेणार आहे. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीनंतर दुपारी दीड वाजता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून संयुक्त पत्रकार परिषद घेतली जाणार आहे.
हा विषय एका पक्षाचा नाही. मतदार यादीतले घोटाळे, ईव्हीएमचे घोटाळे, निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार, भारतीय जनता पक्षाची यंत्रणेवरची दडपशाही याच्यावर एकत्रित आवाज उठवणं गरजेचं आहे. म्हणून तर राहुल गांधी यांनी सगळ्यांची मदत घेतली या विषयात. हे एकट्याचं कामच नाहीये.
संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. प्रणाली, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ हे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची आज भेट घेणार आहे आणि त्यामध्ये raj thackeray देखील असणार आहेत, हे महत्त्वाचं, काय अपडेट?
मनसेच्या वतीनं खरं तर यापूर्वी दोन वेळा मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी असा दोघांचीही भेट घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते खरं तर दोन वेळेला यापूर्वी मांडण्यात आलं आहे. परंतु असं लक्षात आलं की एकट्या पक्षानं मिळून हे करणं तितकं सोपं नाही आहे. त्यापेक्षा सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन सगळ्या राजकीय पक्षांनी जे या मुद्द्यावर ज्यांचे मतभेद नाही आहेत किंवा ज्या मुद या मुद्द्यांवर ज्यांचं एकमत आहे अशा सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्रित यावं म्हणून मनसेनं पुढाकार घेतला. त्यांनी सगळ्यांना निमंत्रणं दिली. मग ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो, काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असो, इतकंच काय तर भाजपला सुद्धा असं पत्र देण्यात आलेलं होतं की त्यांनी ही जी सामूहिक किंवा ही सर्वपक्षीय जी भेट आहे या भेटीमध्ये सहभागी व्हावं. परंतु साहजिक आहे की सत्ताधारी पक्षापैकी कुणीही त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. परंतु विरोधी बाकावरचे जेवढे सगळे पक्ष आहे या सगळ्या पक्षांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला. मग ते महाविकास आघाडीचे असो किंवा महाविकास आघाडीच्या बाहेरचे असो. महाविकास आघाडीच्या व्यतिरिक्त समाजवादी पक्ष, त्याचबरोबर मनसे, त्यानंतर इतर पक्ष जे आहे ते सुद्धा आजच्या या बैठकीमध्ये एकत्रित येणार आहेत आणि त्यांच्या मतदार याद्यांच्या संदर्भात, निवडणुकीची प्रक्रिया जी राबवली जाते त्या संदर्भात जे काही आक्षेप आहे, ज्या काही महत्त्वाच्या त्रुटी त्यांना राहिल्याचं वाटतंय, या सगळ्यांची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना दिली जाणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्यापूर्वी या सगळ्या गोष्टी, या त्रुटी पूर्ण केल्या जाव्या आणि येणारी निवडणूक ही पारदर्शकपणे लोकशाही मार्गाने घेतली जावी अशी विनंती त्यांच्या वतीनं केली जाणार आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे की ही भेट झाल्यानंतर या सगळ्या मुद्द्यांवर त्यांचं काय म्हणणं आहे याची एक सामूहिक पत्रकार परिषद घेतली जाणार आहे, ज्याला महाविकास आघाडीच्या नेत्याबरोबरच मनसे अध्यक्ष raj thackeray स्वतः सुद्धा उपस्थित राहतील. म्हणजे एकाच मंचावर आपल्याला काँग्रेस आणि मनसे बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असे चारही पक्ष आपल्याला एकाच मंचावर बघायला मिळतील. याच मंचावरून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही नवीन बाबी आपल्याला कळू शकतील.
बरं. हं.
जर या मुद्द्यावर मनसे आणि काँग्रेस एका मंचावर येत असेल तर पुढे येत्या काळात राजकीय दृष्ट्या सुद्धा हे दोन पक्ष एकत्रित येऊन.
हं. निश्चितच या भेटीनंतर नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रणाली, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.